नायगावच्या नायब तहसीलदारांनी केली बरबडा परिसरात पूर परिस्थितीची पाहणी. सविस्तर बातमी अशी की नांदेड जिल्ह्यात मागील तीन ते चार दिवसापासून सततच्या जोरदार पावसामुळे नदीला पूर परिस्थिती आली आहे. त्यातच विष्णुपुरी धरणाचे चौदा दरवाजे उघडून पाणी सोडल्यामुळे गोदावरी नदीत पूर आला असल्यामुळे गोदावरी नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पुराचा फटका बरबडा परिसरातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात झाला आहे. शेतीतील सोयाबीन, उडीद, हरभरा, तूर, हळद अशा इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्या अनुषंगाने शासनाने शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती बरबडा गावकऱ्यांनी नायगाव तहसीलच्या नायब तहसीलदार विजय येरावाड, नायब तहसीलदार कुलकर्णी, मंडळ अधिकारी गिरदावार तसेच तलाठी यांना केली आहे. यावेळी बरबडा परिसरातील पूर परिस्थितीची पाहणी करताना राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, बरबडा गावचे सरपंच माधव कोलगाणे, बालाजी घोसलवाड, नागोराव सूर्यवंशी तसेच गावातील अनेक शेतकरी मंडळी उपस्थित होते.
आपल्या गावचे सरपंच कोलगाने, नायब तहसीलदार साहेबांसमोर त्यांनी जे काही सूचना केल्या त्या शासनापर्यंत पर्यंत आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यापर्यंत नायब तहसीलदार साहेब, तहसीलदार साहेब कळवतील. मी या बाबतीतच काल जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार यांना सुद्धा मेल करून या संबंधी माहिती दिली आणि तत्काळ ताबडतोब आमच्या गावाचं किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये सर्वांना सरसकट या महापुराच्या आणि अतिवृष्टीपासून बचाव करण्या शेतकऱ्यांना मदत करण्याचे संदर्भात पाऊल उचलून आम्हाला तत्काळ मदत करावी असं त्यांना मी काल बोललो साहेबांना, माननीय आमदार अजित पवार साहेबांना. त्याची दखल घेऊन त्या त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून कारवाई सुरू झाली आहे. लवकर एवढंच विनंती आहे, प्रशासनाचे अधिकारी आलेले आहेत, आमचं गाव आमचं मंडळ त्या अतिवृष्टीच्या याच्यामध्ये घेतलं जाईल आहे असं समजलं मला, पण आहे म्हणून सांगतायत. तहसीलदार कलेक्टर साहेबालाही मी काल या बाबतीत बोललो, त्यांनी सांगितलं की घेण्यात घेतलेलं आहे. तर लवकरच यावर शासन चांगलं सकारात्मक निर्णय घेऊन, कारण राज्यावर आलेलं एक महा मोठं संकट आहे, त्यातल्या त्यात नांदेड जिल्ह्यामध्ये याचा खूप मोठा फटका बसला आहे.
कोलगाने, सरपंच, ग्रामपंचायत बरबडा. माननीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब, माननीय मुख्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय जिल्हा अधिकारी साहेब व तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की बरबडा हे गाव पूर्ण जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के पाण्याखाली गेलेलं आहे. राहिलेलं क्षेत्र दहा टक्के जे आहे ते सुद्धा पाण्याच्या खरडीनं पूर्ण पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मी शेतकऱ्याच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं प्रशासनास विनंती करतो की पंचनामे नुसते न करून सरसकट मदत ही शासनाची शेतकऱ्यांना देण्यात यावी आणि तुटपुंजी मदत न देता शेतकऱ्यांचं कुठलं तरी भलं झालं पाहिजे या उद्देशानं सर्व शेतकऱ्यांना जे सातबारा असेल प्रत्येक सातबाऱ्यावाईज मदत द्यावी आणि घरपडी सुद्धा तशी जी झालेली आहे त्यांचे पण त्वरित पंचनामे देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत अशी मी बरबडाच्या वतीनं विनंती करतो. नायब तहसीलदार साहेब येरावार साहेब, माननीय नायब तहसीलदार कुलकर्णी साहेब, मंडळाधिकारी गिरदावर साहेब, तलाठी साहेब या सर्व कर्मचारी या ठिकाणी आज आलेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी या आज आपण ज्या त्वरित आदेश देऊन त्यांना पंचनामे नुसते पंचनामे नच करता सर्व एक का सातबारा आहे त्या सातबाऱ्याप्रमाणे सर्व सरसकट मदत द्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
या सर.